छत्रपती शिवाजी महाराज आणि अंबाबाई देवी यांच्यातील अद्भुत कथा. शिवरायांच्या संकटाच्या वेळी अंबाबाईने कसे सहाय्य केले, जाणून घ्या या गूढ आणि प्रेरणादायक कहाणी. छत्रपती शिवाजी महाराज आणि तुळजाभवानी मातेची कृपा. छत्रपती शिवाजी महाराज हे स्वराज्य स्थापनेसाठी अहोरात्र परिश्रम घेत होते. त्यांचे ध्येय केवळ स्वराज्य स्थापन करणे नव्हते, तर रयतेचे संरक्षण करणे आणि धर्माचा सन्मान राखणेही त्यांना तितकेच महत्त्वाचे वाटत होते. या संघर्षाच्या काळात त्यांच्यावर तुळजाभवानी मातेची विशेष कृपा होती. अंधारात हरवलेले शिवराय. एकदा मुघल सैन्याचा सामना करत असताना शिवराय आणि त्यांच्या मावळ्यांना शत्रूपासून बचाव करून जंगलातून मार्ग काढावा लागत होता. घनदाट जंगल, धुक्याचा पडदा आणि अंधारामुळे वाट शोधणे कठीण होत होते. मावळे चिंतेत होते, कारण शत्रू जवळपास दबा धरून बसलेला होता. शिवरायांनी आकाशाकडे पाहून देवी तुळजाभवानीला साकडे घातले, माते, या संकटातून बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखव. त्याच क्षणी एक तेजस्वी प्रकाश झळकला आणि त्यामधून एक स्त्री आकृती प्रकट झाली. ती तलवार हातात घेऊन उभी होती. तिच्या तेजाने संपूर्ण जंगल प्रकाशमान झाले. ही देवी तुळजाभवानी होती. शिवबा, घाबरू नकोस. मी तुझ्या सोबत आहे. हा मार्ग पकड आणि स्वराज्याच्या मार्गावर पुढे निघ, असे म्हणत देवीने तलवारीने एक दिशा दाखवली. शिवरायांनी वंदन केले आणि मावळ्यांसह त्या दिशेने मार्गक्रमण केले. काही वेळातच त्यांना जंगलाचा मार्ग मिळाला आणि ते शत्रूच्या सापळ्यात अडकण्यापासून बचावले. स्वप्नातील देवीचा आदेश. त्या रात्री शिवराय तंबूत विसावले होते. झोपेत त्यांना तुळजाभवानीचे स्वप्न पडले. देवीने त्यांना सांगितले, शिवबा, tuljapur ला ये, माझ्या चरणी स्वराज्य अर्पण कर. तुझ्या विजयाचा मार्ग मी दाखवेन. शिवराय झोपेतून उठले आणि त्यांनी त्वरित मावळ्यांना tuljapur ला जाण्याचा आदेश दिला. tuljapur मध्ये देवीचे दर्शन. tuljapur येथे पोहोचताच शिवराय तुळजाभवानीच्या मंदिरात गेले. मंदिरात प्रवेश करताच त्यांनी आपल्या भविष्यातील यशाची चाहूल घेतली. गर्भगृहात देवीच्या मूर्तीसमोर नतमस्तक होत त्यांनी प्रार्थना केली, आई भवानी, हे स्वराज्य तुझेच आहे. माझ्या हातून याचा योग्य उपयोग होऊ दे. त्या क्षणी मंदिरातील नंदादीप अचानक प्रज्वलित झाला, घंटानाद सुरू झाला आणि संपूर्ण मंदिरात भक्तीचा एक अद्भुत स्पंदन निर्माण झाले. शिवरायांनी देवीच्या चरणी आपले संपूर्ण आयुष्य अर्पण करण्याची शपथ घेतली. त्यांनी मंदिरासाठी सुवर्ण अलंकार अर्पण केले आणि आपल्या प्रत्येक विजयानंतर देवीला प्रथम वंदन करण्याचा संकल्प केला. तुळजाभवानीची कृपा आणि स्वराज्याची विजययात्रा. त्यानंतरच्या प्रत्येक मोहिमेत शिवरायांनी देवीची कृपा अनुभवली. पन्हाळगडाचा पराक्रम असो वा अफजलखानाचा पराभव, प्रत्येक वेळी तुळजाभवानीच्या आशीर्वादानेच ते विजय मिळवत होते. आजही tuljapur च्या मंदिरात शिवरायांच्या भक्तीचा इतिहास सांगितला जातो. त्यांच्या जीवनावर तुळजाभवानी मातेची अमर कृपा होती आणि म्हणूनच ते अखेरपर्यंत अज्ज राहिले. शेवटचा संदेश. श्रद्धा आणि समर्पण असेल तर कोणतीही संकटे पार करता येतात.
छत्रपती शिवाजी महाराजांनी तुळजाभवानीच्या आशीर्वादाने स्वराज्याची स्थापना केली आणि धर्मसंस्कृतीचा सन्मान राखला. आजही लाखो भक्त tuljapur ला जातात आणि देवीच्या चरणी नतमस्तक होतात. हीच खरी भक्ती आणि स्वराज्याच्या प्रेरणेची निशाणी आहे.